आहे 3300 रुपये आहेत, 3301 रुपये.
हा.
खरोखर खूप, मला तरी खरोखर खूप वाटायचं म्हणजे पोस्ट ऑफिस आता वरतीच नाही आहे जॉईन करणं पण. तुमचं झालं ना? त्यांचं काय अकाउंट नंबर का? मला काय वाटते पोस्ट ऑफिसबद्दल ते नक्की करून सांगा. तुम्हाला काय प्रॉब्लेम पोस्ट ऑफिसबद्दल वाटत असेल तर तो पण नक्की करून सांगा. पोस्ट ऑफिसनं अजून कसं इम्प्रूव्ह केलं पाहिजे हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तहसीलदार ऑफिस असून दे, सरकारी ऑफिस कुठलंही असून दे, शेतकरी लोक, शेतकरी कर्मचारी आले की कुणालाही उद्धट भाषा करतात.
हां हां. तर hello, welcome back to my channel. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण पूर्ण नाही सोडा, पण जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवणार आहे की पोस्ट ऑफिसमध्ये काम काय असते आणि कोकणामध्ये पोस्ट ऑफिसचा रोल कसा आहे आणि बाकीच्या गोष्टी. तर चला. तर बाकी आता सकाळचे 8:30 वाजलेत. सकाळी एकदम थंडी जास्त असते आणि दुपारी एकदम ऊन जास्त, परत संध्याकाळी थंडी, त्यामुळे कोकणचं वातावरण पूर्ण डिफरंट झाले यावेळी. तर पहिला मी याच रस्त्यावरून सायकलवरून यायचो, पण आता गाडीवरून जाताना खरोखर खूप भारी वाटते. पहिल्या सायकलवरून पण भारी वाटायचं, पण येताना आता दुपारी ऊन एवढं लागते की काय बोलायला नको, त्यामुळे डिहायड्रेशन जोरात होते. त्यामुळे मी आता गाडीच प्रेफर करतो जास्तीत जास्त. गाय काय नवीन घेतल्या काय?
5 minutes later.
हे गावातील सुंदर असं छोटंसं पोस्ट ऑफिसचं ऑफिस हे बघू शकता पूर्ण असं आहे. इकडल्या बाजूला आम्ही बसतो, इकडल्या बाजूला कस्टमर बसतो, जादा झाली तर, आणि इकडं पण जी जादा होतील ती इकडं. तर आता तरी 9 वाजल्यात, अजून कोण लोकं येले नाहीत. 9 ते 12 टायमिंग आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकं जे येतात ती 10च्या पुढेच येतात. बाकी
चल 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 चल। गाड़ी स्टार्ट कर।
इथे होता
थांबा बघूया अगोदर, थांबा.
हा, म्हणून बघा मग ही आपली दाराशी बिराशी जायची तर.
IPBचं जेव्हा आलं होतं पहिला तिचं हे पोस्टर आहे. त्यानंतर हे पण IPBचं पोस्टर आहे. इथं ज्या अगोदर ब्रँच पोस्ट मास्टर होतं त्यांना हे सन्मानपत्र मिळालं होतं. बाकीच्या योजना आहेत बघा, मंथली इन्कम स्कीम काय आहे, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम काय, SBची माहिती, SBला असं असं आहे. तुम्ही थांबवून वाचा, खरोखर खूप उपयोगीची गोष्ट आहेत सगळ्या या. पाटपन्हाळे बीओचा एरिया कसा कसा आहे हे बघा. चिपळूण गुहागर रोड आपण जो आला होता तो. बाकी इकडे तेलीवाडी, मधलीवाडी, औजनवाडी, कोकबीवाडी, पिंपळवाडी, बेकरेवाडी, कदम बौद्धवाडी जिथं पोस्ट ऑफिस आहे इथं. हे गणेशवाडी अर्धा किलोमीटर, सावंतवाडी अर्धा किलोमीटर,
लेकिन मैंने ऐसा कभी नहीं सोचा मेरे साथ ऐसा होगा।
पूर्ण गुहागर रोड, पिकअप शेड, पाटपन्हाळे, कच्ची मराठवाडी, साळवी बस स्टॉप, खातू मसाले, पूर्ण 4 किलोमीटरचा एरिया इथून. घाणेकरवाडी, तेलगेवाडी, तेलगडेवाडी, गावडेवाडी. काय जास्त नसते. हे शिक्का पाटपन्हाळे बीओचा भारी वाटते खरोखर. एवढा छोटा जरी एरिया असेल तरी पण बसायला इथं भारी वाटते.
ओ सरक सरक उधर.
जनरल आहे ते पण आपण दाखवू शकत नाही, पण जेवढं जेवढं मोठं मोठं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
तुमच्या लोकांची बदलीच होत होते सारखी.
बाकी असं पूर्ण पोस्ट ऑफिसचा एरिया होता. पोस्ट ऑफिस असं होतं, पूर्ण रचना अशी असते. ऑल india post ऑफिसची सर्व्हिस आहे, त्यामुळे तुम्ही कुठं पण भारताच्या कुठल्या पण कोपऱ्यात गेला, कुठल्या पण गावी गेला तर तिथं मला वाटतं 3 ते 4 किलोमीटरवरती पोस्ट ऑफिस तुम्हाला मिळणारच. गाव तिथं पोस्ट ऑफिस ही योजनाच आहे, त्यामुळं जिथं तुम्ही गाव असेल तिथं पोस्टाचं ऑफिस मिळणारच. अख्ख्या जगात म्हणतो मी, अख्ख्या जगात एवढ्या शाखा कोणाच्या नाहीत, म्हणजे एवढ्या ब्रँच ऑफिस कोणाचे नाहीत, एवढे पोस्ट ऑफिसचे ब्रँचेस आहेत. कारण तुम्ही कुठल्या पण गावात जावा, कुठल्या पण तालुक्यात जावा, पोस्ट ऑफिस तुम्हाला मिळणारच.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
आता पोस्ट ऑफिस एवढं इफिशियंट नाही, त्याची कारणं पण बरीचशी आहेत, त्यात आपण डिस्कस करू. रहदारी एवढी जास्त नव्हती तेव्हा पोस्ट ऑफिस खूप म्हणजे खूप क्रुशियल होतं तसं बघायला गेलं तर. कारण समजा आता तुम्हाला पैसे जरी पाठवायचे असेल की तुम्ही आता समजा तुम्ही मुंबईमध्ये आहात, पण तुमच्याला इथं गावामध्ये कोकणामध्ये पैसे पाठवायचे, पहिल्या लोक मनी ऑर्डर म्हणून जी संकल्पना होती, म्हणजे इकडून पाठवले की इकडे यायचे, पण त्याला तुमचं झालं ना त्यांचं काय आता कसं आहे, गुगल पे असल्यामुळं लोक आता मनी ऑर्डर खूप कमी झाली.
हो.
मला वाटते 6 महिने मी इथं जॉईनिंग करून झालं, फक्त एक मनी ऑर्डर झाली, त्यानंतर मनी ऑर्डर वगैरे काही विषयच नाही. 66 साली वॉरन हेस्टिंग यांनी जेव्हा ते इंग्रजांचे विसरॉय होते त्यांनी पोस्ट ऑफिसची सुरुवात केली होती. 1854 साली लॉर्ड डलहौसीने त्यांना त्यामध्ये मॉडिफाय थोडं केलं आणि वेगवेगळं म्हणजे बाकीच्या ज्या सर्व्हिस होत्या त्या पोस्ट ऑफिसमध्ये चालू केल्या. वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. पहिलं म्हणजे एक योजना आहेत, बऱ्याचशा योजना तुम्हाला आता मी दाखवलं त्या पाठीमागं, त्या पूर्ण योजना महिला सन्मान असेल, महिला सुकन्या असेल, PLI RPLI, बरेचसं म्हणजे वेगवेगळ्या प्रोडक्ट आहेत, योजना आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी त्या पण डिस्कस करेन. दुसरा पॉईंट आहे IPPB. IPPBचं तुम्हाला माहीत असेल, बरेच आता PM किसान योजनाचं सगळ्यांचं पैसे जास्तीत जास्त आता IPPBच्या खात्यावरती जमा व्हायल्यात. IPPB म्हणजे गुगल पेचं जसं ॲप आहे तसंच पोस्टाचं पण एक ॲप आहे IPPB म्हणून. त्यामध्ये तुम्ही सगळे व्यवहार करू शकताय, सगळ्यांना गुगल पेसारखं पैसे ऑनलाईन पाठवू शकताय, ऑनलाईन घेऊ शकताय. म्हणजे बऱ्याचशा सगळ्या जे गुगल पेमध्ये तुम्ही पूर्ण करू शकताय ते सगळं इथं पूर्ण करू शकताय. जर अकाउंट काढायला गेला तर कमीत कमी 500 रुपये तुम्हाला सुरुवातीपासून भरावे लागतात, पण तेच जर तुम्ही IPPBचं अकाउंट काढाल तर 200 रुपयेमध्ये तुम्हाला IPPBचं अकाउंट मिळेल. त्यामुळे खरोखर पोस्ट ऑफिस खूप स्वस्त आहे आणि त्या सर्व्हिस खरोखर खूप चांगले आहेत. खरं म्हणजे लोकांनी खरोखर खूप इग्नोर केले डिपार्टमेंट ऑफ पोस्टला, त्यामुळेच पोस्ट ऑफिस थोडं दिमाग राहिलं, इग्नोर झालं. खरं म्हणजे लोकांनी थोडा प्रतिसाद जास्त द्यायला पाहिजे होता.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून पोस्ट ऑफिसबद्दल खरोखर माहिती लोकांना चांगल्या प्रकारे मिळावी. तर बाकी तर सगळ्यात मोठा पॉईंट, रुरल एरियामध्ये पोस्ट ऑफिसचं काम कसं आहे, आपण जास्तीत जास्त होतो तो पेन्शन पोस्टाची, म्हणजे संजय गांधी असेल किंवा बाकीच्या ज्या पोस्ट ऑफिसच्या स्कीम असतील किंवा RDचं कोणी गुंतवलं असेल त्याचं, SBमध्ये गुंतवलं असेल त्याचं व्याजदर, त्याच्यावरतीच जास्तीत जास्त लोकं येथील उदरनिर्वाह करतात.
गावत नाही.
त्यामुळे उद्या येतील आणि मग बघतील काय आहे विषय.
हा हा, मग उद्या जर भरून झालं ना तर मग ह्यांच्याजवळ पुस्तकं द्या.
हां चालेल.
हा, तुम्ही नाही.
ऐकलत ना?
3300 रुपये आहेत, 3301 रुपये आहेत, 300. तर म्हणजे जशी kolhapur मध्ये, kolhapur च्या गावामध्ये पोस्ट ऑफिसची नीड आहे, त्यापेक्षा मला वाटते कितीतरी पटीनं जास्त नीड कोकणच्या ह्या भागामध्ये आहे. आत्ताच तुम्ही बघितलं असेल ज्या महिला होत्या, म्हणजे जवळजवळ मला वाटते त्यांचं कमीत कमी वय 60 ते 65 वय, कमीत कमी सांगतो मी, तेवढं वय असेल. इमॅजिन करा, मी आता जिथून आलो, आता तुम्ही गाडीवरनं बघितलं असेल जवळजवळ 7 ते 8 किलोमीटरचा एरिया होता. ह्या जर महिलांनी ठरवलं की बाबा मी तिकडे जायचं आहे, तर कमीत कमी पहिल्यांदा यांना इथनं ते स्टॉपपर्यंत कमीत कमी 2 किलोमीटर चालत जायला पाहिजे. ठीक आहे, 2 किलोमीटर चालत जाऊन तिथून पुढे ST धरायला पाहिजे. असं नाही की त्यांच्या घरामध्ये माणसं आहेत आणि त्यांच्या गाडीवरून ती जाऊ शकतात. kolhapur मध्ये आता आमच्याच गावात बघा, कमीत कमी 4 ते 5 पतसंस्था असतील, 1-2 बँक असेल आणि जवळच म्हणजे 3-4 किलोमीटरवर बाकीच्या म्हणजे राष्ट्रीयकृत बँका, SBIची असेल, बँक ऑफ बडोदा असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, ह्या अशा पूर्ण शाखा आहेत. kolhapur च्या गावामध्ये पोस्ट ऑफिस एवढं इफिशियंट नाही आहे. Ratnagiri म्हणा, सिंधुदुर्ग म्हणा किंवा बाकीचे जे वरचे नॉर्थर्न स्टेट आहेत, मिझोराम असेल, आसाम असेल, त्रिपुरा असेल, जे जे म्हणजे जिथं कोण पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी पोस्ट ऑफिसच्या शाखा आहेत. त्यामुळं लोकांच्या सेवेसाठी खरोखर खूप म्हणजे खूप डिपार्टमेंट खूप मोठं काम करते. असं कोणतंच डिपार्टमेंट नाही जिथं गाव तिथं शाखा आहे. तुम्ही विचार करा, SBIला किंवा बँक ऑफ महाराष्ट्रला जर इथं हे काढायचं म्हणलं, ऑफिस काढायचं म्हणलं तर त्यांना परवडेल काय? पण खरोखर पोस्ट ऑफिसनं, इवन मी म्हणतोय पोस्ट ऑफिस खूप प्रॉफिटेबल नसलं तरी पण लोकांच्या सेवेसाठी खरोखर खूप डिपार्टमेंट गरजेचं आहे. हेच इमॅजिन करा, जर आता इथं पोस्ट ऑफिस नसतं तर ह्या लोकांना इथून डायरेक्ट 7 ते 8 किलोमीटर जायला लागलं असतं आणि तेवढं इफिशियंट नव्हतं त्यांच्यासाठी जाणं आणि एवढं सोयीस्कर पण नाही. त्यांची परिस्थिती तुम्ही बघू शकताय. बऱ्याच वेळा आम्ही डायरेक्ट पैसे त्यांच्या घरी घेऊन जातो, तिथून ट्रान्झॅक्शन मारतो आणि मोबाईलमुळे खरोखर आता खूप सोपं झालं आहे ट्रान्झॅक्शन वगैरे करायला. पहिला ते मशीन होतं, त्यामध्ये टिक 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 बऱ्याचशा त्यामध्ये झोंबडी होती.
I'm out.
ऑफिसमध्ये हा मोबाईल दिला आहे, त्यामुळे मोबाईलमुळे तुम्ही कुठे पण कनेक्टिव्हिटी करू शकताय आणि ट्रान्झॅक्शन मारू शकताय. त्यामुळे खरोखर कोकण म्हणजे पूर्ण कोकणचा पट्टा जे नॉर्थर्न स्टेट आहेत त्यासाठी खरोखर पोस्ट ऑफिस खूप म्हणजे खूप वरदान. आता खरोखर तुम्हाला आता खरोखर आता तुम्हाला पैशाची गरज आहे आणि इथं नेटवर्क कनेक्टिव्हिटी पण नाही आहे, तुम्ही बघितलं असेल तर तरी खरोखर खूप वाटायचं म्हणजे पोस्ट ऑफिस आता वरतीच नाही आहे जॉईन करणं पण, पण खरोखर अशा लोकांची हेल्प करून खरोखर खूप भारी वाटते बाबा, आपल्यामुळे ह्या लोकांना इथं पैसे मिळतात. ते जर आपण इथं काम करत नसतो, पोस्ट ऑफिसची इथं ब्रँच नसती, त्यांना पोस्ट ऑफिसमधून तिकडे यायला लागलं असतं. 70 ते 80% घरं आहेत ती लॉक आहेत पूर्ण आणि जे बाकीचे 20-30 ओपन आहेत त्यामध्ये पण फक्त 60 ते 70 वयाची जी माणसं आहेत तीच फक्त इथं राहतात, बाकी सगळी मुंबईला. ना एवढ्या लांब जाणं म्हणजे 7 ते 8 किलोमीटर फक्त पैसे काढायसाठी जाणं किंवा पैसे भरायसाठी जाणं हे वर्थ it नाही आहे. खूप भारी वाटतं, एक एकदा वाटतं की खरोखर डिपार्टमेंट एवढं प्रोफेशन नसताना मी हे जॉईन केलं, पण खरोखर अशा लोकांची हेल्प केल्यावरती, अशा लोकांचे प्रॉब्लेम सोडवल्यावरती खरोखर खूप भारी वाटते. तुम्हाला काय वाटते पोस्ट ऑफिसबद्दल ते नक्की करून सांगा. तुम्हाला काय प्रॉब्लेम पोस्ट ऑफिसबद्दल वाटत असेल तर तो पण नक्की करून सांगा. पोस्ट ऑफिसनं अजून कसं इम्प्रूव्ह केलं पाहिजे हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. अच्छा लगा तो लाईक करतो, चॅनल पर सबस्क्राइब करतो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय. तिकडे होय, तुम्ही कुठे जाणार आहे?
काय पैसे काढायला? पैसे काढायला काय?
हम करते हैं प्रबंध, आप चिंता मत करिए।